सालियांचे वडील सतीश सालियांच्या आर्थिक घरावर कर्जबाजारी झालेलं अनैतिक संबंध होते त्याच्यातून दिशा सालियन डिस्टर्ब होती आर्थिक संकट आली आणि दिशा सालियांचा बाप म्हणतो आदित्य ठाकरे मुळे त्याच्या पुली मुलीनं जीव दिला म्हणजे ठाकरेंवर आरोप करून आदित्य ठाकरेंचा बाजार उठवायचा आणि आर्थिक पैसे मिळवायचा असा जर कदाचित उद्देश सतीश सालियांचा त्याच्या वकिलाचा जर असेल तर मित्रांनो त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि मित्रांनी फसवलंय मित्रांनी आर्थिक त्या ठिकाणी संकटात टाकलंय मित्रांशी वाद झाले आणि मित्रांसोबतच पार्टी करत असताना स्वतःच्या खोलीत जाऊन तिनं इमारतीवरून उडी मारली स्वतःचे हे प्राण दिले महाराष्ट्रातली असो किंवा देशातली कुणाचीही लेख असू द्या खर तर आत्महत्या करणं अत्यंत दुर्दैवी गोष्ट असताना सुद्धा ज्या दिशेला सालियाने आत्महत्या केली स्वतःचा बापच लपडेबाज असेल आणि त्यांनीच दृष्ट्या जर खड्ड्यात घातलं असेल तर दुसऱ्याला दोष द्यायची काय गरज आहे परंतु भाजपवाल्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षाच्या नेत्यांवर कार्यकर्त्यांवर आरोप करून त्यांची आपरू घालवायचे त्यांच्या नाही वेळ नाही ते आरोप करायचे आदित्य ठाकरेवर ड्रग सेवनाचा आरोप झाला महिला अत्याचाराचा त्या दिशा सालियांचा त्या ठिकाणी अत्याचार केला म्हणून आरोप झाला एवढंच काय आमच्याकडे पुरावे आहेत असं भाजपचे सगळे प्रवक्ते नितेश राणे सहित सगळे ठणकावून सांगू लागले त्यांना फक्त ठार ठाकरेंना टार्गेट करायचं होतं आदित्य ठाकरेला आतमध्ये टाकायचं होतं परंतु प्रकरण भरतच समोर आलं आणि मित्रांनो जे समोर आलं त्याच्यातल्या काही गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे आदित्य ठाकरेंचा बाजार उठवण्यासाठी भाजपनं आणि भाजपच्या वाचार वीर चांडाळ चौकडीनं चा जो काही प्रयत्न केलेला आहे तो यशस्वी होणार आहे खरंच आदित्य ठाकरे दोषी आहे खरंच दिशा सालियांना स्वतःच्या वडिलामुळं आत्महत्या केली बापच लपडेबाज असेल तर मुलगी काय करणार बापच पैसे उधळपट्टी करत असेल तर ती पोरगी काय करणार या सगळ्या विषयावर चर्चा करायचे मित्रांनो सप्रेम जय जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो विनंती एवढीच आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यात महत्वाचं मी उद्धव ठाकरेंचा समर्थक नाही किंवा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा प्रवक्ता किंवा त्यांच्यावर चर्चा करायला आलो नाही एक हिंदी भाषिक माणूस महाराष्ट्रातला कुठलाही नेता असू द्या त्यांच्या विरोधात ही लोक कशा टोळ्याने उतरतात आणि त्या नेत्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त कसं करतात ज्याने एक एक माणूस जोडून या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय चांगली घडी उभा केली ती उद्ध्वस्त करण्यासाठी काही तथाकथित मंडळी केंद्राच्या आशीर्वादन असेल किंवा इतर राज्यातल्या राज्ञा, राजकीय टोळे असतील आपल्या राजकीय राज्यातल्या नेत्यांना बदनाम करून स्वतःचे आमदार घुसवायचे खासदार घुसवायचे आणि महाराष्ट्र सुद्धा काही दिवसांनी परप्रांतीयांच्या ताब्यात असेल तो जाऊ द्यायचा का फक्त मी महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या हितासाठी या आपल्या समोर चर्चेला आलोय म्हणून विनंती एवढीच आहे तुमची नजर महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांच्या हिताची असावी कोण कोणाचं राजकीय करिअर जर उद्ध्वस्त करणार असेल तर कमीत कमी न्यायाच्या बाजून असावी मी हत्येचं आणि मृत्यूचं अजिबात समर्थन करत नाही परंतु त्याच्या आडून एखाद्यावर चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात एखाद्याचं राजकीय करिअर त्या ठिकाणी उद्ध्वस्त होत आहे त्याच्यापेक्षा एखाद्याला आयुष्यातून उठवायचा ज्यावेळेस प्रयत्न होतोय त्यावेळेस मित्रांनो बोललं पाहिजे म्हणून मी आपल्या समोर आलोय दिशा सालियान एक अभिनेत्री म्हणून महाराष्ट्रासमोर आलेली आहे का ती काय करत होती सुशांत सिंगचे तिचे काय संबंध होते ती कुणाची एक नौकर म्हणून काम करत होती तिचे कुणासोबत संबंध होते तिचे मैत्रीचे तिचे उद्योग व्यवसायाचे तिचे आर्थिक संबंध कुणाचे होते याचा जर सविस्तर थोडा विचार केला चर्चा केली तर माझ्याकडे जी माहिती आहे जी आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक आदित्य ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना ठाकरे कुटुंबाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा प्रकार होतोय दिशा सालियान जर असती तर तिने उत्तर दिलं असत परंतु जी मुलगी नाहीये तिच्या बाजूनं सत्ताधारी ज्या पद्धतीनं गरळ ओपतायत आग ओपतायत आरोप करतायत हे दादांत खोटे आहेत कदाचित सत्ताधाऱ्यांना ज्यांना ज्यांना उद्धव ठाकरे विषयी राग आहे अशा सगळ्यांना त्याच दिशा सालियांचा बाप लफडेबाज होता हे मान्य आहे का आणि त्याच्यामुळेच सालियान कुटुंब आर्थिक विमंचनेमध्ये होत याच ते समर्थन करू शकतात का मग आपण चर्चा त्या ठिकाण पुढे करूयात तरी पण मी बोलणार आहे मला बोलायचं आहे आणि मी आपल्या समोर ज्या काही भूमिका मांडणार आहे याच्यात कुणाचाही द्वेष मत्सर किंवा कुणाविषयी अवहेलना म्हणून मी बोलणार नाही कुठल्याही नेत्याचं फरग तर मला नाव घ्यायची गरज नाही कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या दुसऱ्याचे कसे कपडे फाडता येईल वस्त्रहरण कसे करता येईल आपल्या नेत्याच्या विरोधात बंडखोरी कशी करता येईल सत्याच्या बाजूने बोलण्याच्या ऐवजी शत्रूच्या विरोधात कसं जाता येईल अशी जी बघणारी वृत्ती आहे त्या सगळ्यांच्या गोष्टीवर सडेतोड बोलण्यासाठी एक सत्यवादी भूमिका मांडण्यासाठी मी आपल्या समोर आलोय मित्रांनो दिशा सालियन या तरुणींना आठ जून दोन हजार वीस रोजी स्वतः राहते घरामधून पुढे टाकून आत्महत्या केली आत्महत्या का केली आर्थिक विवंचनेतून केली तिच्या उत्पन्नातून तिचं कुटुंब चालायचं परंतु तिचे वडील सतीश सालियान त्यांचे एका परस्त्रीशी अनैतिक संबंध होते ते तिकडे उधळपट्टी करायचे याच्यामुळं दिशा सालियान आणि त्यांच्या कुटुंबामध्ये प्रचंड वाद त्या ठिकाणी चालायचे घरातील ताण तणावातलं वातावरण मित्रांनी ती जे काही वेगळे वेगळे प्रोजेक्ट करत होती त्याच्यामध्ये आलेलं अपयश मित्रांनी ऐनवेळी दिलेला धोका अचानक मित्रांनी साथ सोडल्यामुळं तिच्या मनावर तिच्या विचारांवर परिणाम झाला ती आर्थिक तणावाबरोबर मानसिक तणावामध्ये सुद्धा गेली आठ जूनच्याच रात्री तिच्या काही निवडक मित्रांसोबत पार्टीचं आयोजन करण्यात आलं होत खर तर आर्थिक ताणतणावामुळं मोहनराय नावाचा तिचा जो होणारा नवरा होता त्याच्याकडे ती राहिला जाणार होती परंतु त्याने सुद्धा ज्या पद्धतीच्या फेज मधून ती जाते कदाचित त्याला ती कल्पना असेल नसेल त्यांनी ते माननीय पोलिसांसमोर किंवा कोर्टासमोर मांडलं सुद्धा असेल परंतु त्या अगोदरच तिनं पार्टीमध्ये सगळे मित्र परिवार तिचा जमलेला असताना काही आर्थिक वादामधून त्याच पार्टीमध्ये तिची कुणासोबत तरी चर्चा झाली आणि अशी बातमी अशी माहिती समोर आली कि ती तिच्या स्वतंत्र रूम मध्ये गेली तिने आतून रूम बंद केली आणि तिथं तिचं आयुष्य संपवलं कशा पद्धतीनं संपवलं तर ती तिच्या रूम मध्ये गेली आतून दरवाजा लावला आणि गॅलरीतून तिनं खाली उडी टाकली ती कितव्या मजल्यावर राहत होती ती दोन चार मजलेचं चा घर होत का अकरा बाराव्या मजल्यावर ती राहत होती तिच्या डोक्यावर तिच्या मनावर जर आर्थिक ताणतणाव असेल मित्रांनी धोका आहे ती मित्र कोण आहे भाजप दोन हजार वीस पासून आरोप करत आहे खास करून नितेश राणे साहेब की आदित्य ठाकरेचे आणि दिशा सालियांचे मैत्रीचे व्यवहाराचे किंवा अजून काही संबंध असतील असा आरोप त्यांनी केला आणि आदित्य ठाकरेंनीच तिच्याशी गैरवर्तन केलं तिच्या मित्रांनी गैरवर्तन केलं म्हणून तिनं आत्महत्या केली अशी कुजबूज आहे आता सुद्धा तुम्ही वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांवर तशी चर्चा वाचताय ऐकताय हे कितपत खरंय विरोधकांनी मागणी केली की दिशा सालियन मृत्यू प्रकरणावर पोलिसांवर सगळ्यांनी अविश्वास व्यक्त केला कारण त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग होते आणि मुख्यमंत्र्यांनी सांगून सगळं प्रकरण रफा दफा केलं असा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला राण्यांच्या वेगळ्या वेगळ्या वे वक्तव्यावरून वे असंही सांगण्यात आलं ज्यावेळेस तिनं आत्महत्या केली त्याच्यानंतर तो फ्लॅट कुणाचा होता जसं सुशांत सिंग प्रकरणामध्ये याचे कनेक्शन जोडले जातात त्यांच्या ही मैत्रीचे कारण ती पूर्वी एका बड्या अभिनेतेकडे सुद्धा काम करत होते ज्यावेळेस कुठलाही नेता अभिनेता त्याचा एकतर पी ए असतो किंवा कलाकार असतील तर त्यांचा मॅनेजर असतो कुठल्याही गोष्टीची चर्चा त्यांच्या माध्यमातून झाली पाहिजे त्यांच्या थ्रू झाली पाहिजे असं एकंदरीत वातावरण किंवा त्याचं नियोजन असतं दिशा सालियांचा मृत्यू झाल्यानंतर ती सगळी खोली निकामी केली वगैरे वगैरे रंगरंगटी केली पुरावे नष्ट केले असे आरोप राणेंनी आणि सगळे केले सीबीआयच्या तपासामध्ये काय आलंय राणेंनी त्यांचा ठाकरे द्वेष असल्यामुळं आणि आदित्य ठाकरे वर ठेवून ठाकरेंचा एकदा बाजार उठवला बलात्काराचा आणि अंमली पदार्थ सेवनाचा आरोप एकदा केला तर माणूस आयुष्यातून उठतो कदाचित हे यांना परफेक्ट माहिती आहे तसे आरोप झाले मग सीबीआयची त्याच्यामध्ये एंट्री झाली साधारणतः एकवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये सीबीआयनं सगळ्यात तपास केल्यानंतर जो क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी सादर केला होता त्याच्यामध्ये आर्थिक विमंचनेतूनच दिशा सालियाने आत्महत्या केली पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तिचा मृत्यू सुद्धा नॅचरल डेथ दाखवली तिच्या शरीरावर कुठले वार म्हणजे जे काही अत्याचारामध्ये असतात किंवा जे काही स्त्री पुरुषांच्या संबंधामधल्या ज्या गोष्टी असतात तसा कुठलाही पुरावा त्या ठिकाणी मधून सुद्धा पुढे आलेला नाही पोस्टमॉर्टम रिपोर्ट वर सुद्धा महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली सतीश सालियान दिशा सालियान ही मंडळी महाराष्ट्राच्या बाहेरची चा आहे पोट भरायला मुंबईमध्ये राहतात आरोप कुणावर झाले आदित्य ठाकरे मग मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे मग उद्धव ठाकरेंवर झाले ते दोषी आहेत का नाहीत हे पोलीस ठरवते माननीय न्यायालय ठरवेल मला असं वाटतं ज्यावेळेस आता चार पाच काही दिवसापूर्वी न जो क्लोजर रिपोर्ट या केसच्या संदर्भात सीबीआय कोर्टाने जो निकाल दिला त्याच्यामध्ये सुद्धा दिशा सालियांचा मृत्यू हा न्या म्हणजे आत्महत्यातूनच त्या ठिकाणी तिनं जीवन संपवलं तिला कुठलंही त्या ठिकाणी तिच्या शरीरावर म्हणजे अत्याचार झालेले नव्हते त्या पार्टीला असेही आरोप करण्यात आले जे सुशांत सिंग मृत्यूशी हे या दिशा सालियन मृत्यूचं प्रकरण जोडण्यात आलं त्याच्यामध्ये सुद्धा काय झालं की नितेश राणे यांनी सांगितलं मी त्यांचं नाव याच्यासाठी घेतोय दोन हजार वीस पासून तेच आरोप करताय आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतायत ठाकरे आरोपीच्या पिंजऱ्यात नाही आले पण ज्या तपास यंत्रणेवर त्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष लागलं होत सीबीआयवर ज्यांचा विश्वास होता असेल आणि ठेवावा लागेल त्यांनीच क्लोजर रिपोर्ट मध्ये सांगितलंय ना कि ही नॅचरल डेथ आहे म्हणून हा मृत्यू आत्महत्या केल्यानंतर पडल्यानंतर तो झालेला आहे नॅचरल मला या साठी भी शब्द वापरला आत्महत्या केल्यानंतर जो मृत्यू झाला तो तसा तिथं तिच्यावर अत्याचार नव्हता झाला हे मला त्याच्यामध्ये सांगायचं शब्दाची दिशा भूल नसावी पण तिने आत्महत्या का केली याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही न मात्र माननीय न्यायालयासमोर जो रिपोर्ट दिलेला आहे जे त्याच्यात मांडलंय त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय दिशा सालियांचा बाप हा लपडेबाज होता हा शब्द असेल नसेल पण त्याचे एका बाहेरच्या स्त्रीशी अनैतिक समज ते म्हातार थेरड ते शहा नावाचा एक वकील आता आदित्य ठाकरेंना फाशी होणार उद्धव ठाकरेंना अटक होणार ते सुद्धा याच्यामध्ये सस्पेक्ट आहे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत ज्या वकिलावर कोविडच्या काळामध्ये माननीय न्यायालयावर आणि कोर्टावर ज्याने आरोप केले होते त्या वकिलाला तीन महिने शिक्षा झाली होती त्या काळी तो वकील सरकारची दलाली सुपारी घेऊन काम करतोय अशा आविर्भावामध्ये परमवीर सिंग यांच्यापासून पासून डिनोमारिया आणि इतर त्या हिच्या मित्रां दिशा सालियांच्या मित्रांवर ज्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत ते खरे असतील खोटे असतील ठाकरेंना वाचवा असं मी अजिबात म्हणत नाही पण ते जर दोषी नसतील तर ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं केलं गेलं याच्यावर तर चर्चा झाली पाहिजे मला या प्रकरणावर मी आता ज्यांच्या बद्दल बोललोय त्याच्यामध्ये एकच सीबीआयनं सांगितलंय की दिशा सालियाने स्वतः आत्महत्या केली आर्थिक तणावातून आणि बापाच्या लफड्यामुळं माझ्या चर्चेचा मुद्दा आता इथं संपलेला आहे मला महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची महाराष्ट्रातला कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या काँग्रेसचा असू द्या भाजपचा असू द्या राष्ट्रवादीचा असू द्या मनसेचा असू द्या संभाजी ब्रिगेडचा असू द्या अजून कुठला पक्ष राहिला असेल अजित पवार गटाचा असू द्या किंवा शिंदेच्या गटाचा असू द्या कुठलाही राजकीय नेता आणि अडचणीवर मात करून राजकीय करिअर पूर्ण वेळ आयुष्य राजकारणामध्ये घालून कुठेतरी मोठा होण्याचा प्रयत्न करत असतो पण त्याच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून त्याने जर आर्थिक घोटाळा केला असेल तर मी म्हणतो त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण तो प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मार्गातून मोठा होण्याचा प्रयत्न करतो राजकीय आरोपातून त्याचं करिअर उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कुणाला आहे पण तो जर वाईट वृत्तीचा चालीचा असेल तर त्याचं समर्थन संतोष शिंदे सुद्धा करणार नाही पण त्याला शंभर टक्के आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करून त्याच करियर उद्ध्वस्त करायचं त्याचं नाव आदित्य ठाकरे करायचं असेल उद्धव ठाकरे करायचं असेल ईडी कुणाकुणाच्या मागे लावली हो बर हे परप्रांतीय पोट भरायला इथं आली तो किरीट सोमय्या असेल तो मोहित कंबोज असेल दिशा सालियाचा बाप असेल त्याचा वकील तो शहा असेल किंवा असंख्य अशी मंडळी आहेत जी मुंबईमध्ये वळू राहतात आणि महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी नेत्यांवर टार्गेट करून त्यांचं राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करतात सुपारी घेऊन काम करतात आणि भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी जाहीर मागच्या एक दीड वर्षापूर्वी बिहारमध्ये सांगितलं प्रादेशिक पक्ष संपवले पाहिजेत म्हणजे याचा अर्थ प्रादेशिक नेते पण संपवले पाहिजेत त्या त्या पक्षाचे आणि मग त्याच्यासाठी ही वेगळी वेगळी प्रकरण बाहेर काढले जातात त्यांना अडचणीत आणलं जातं मग पैसे कमवले असतील तर त्यांच्या मागे ईडी लावली जाते चारित्र्य हनन केलं असेल तर महिलांचे प्रकरण म्हणजे उकरून काढले जातात आणि त्या माणसाला उद्ध्वस्त केलं जातं हे महाराष्ट्रात घडत आहे आणि याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही याच्यावर आमचे महाराष्ट्रातले नेते काही चर्चा करणार आहेत की नाही आता तरी जागे व्हा महाराष्ट्रातले जे उद्धव ठाकरेंचे द्वेष्टे आहेत उद्धव ठाकरेंना नेहमी वाईट नजरेने त्या चष्मेने बघतात किंवा शरद पवारांच्या लोकांना किंवा अजून कुणाच्या लोकांना जे विरोधी पक्षात आहे ते काँग्रेसच्या लोकांना आणि विरोधी पक्षाच्याच मागे ईडीचा भुंग लागतो सत्ताधाऱ्यांच्या मागे नाही जे विरोधी पक्षात होते आणि जे आता सत्ताधाऱ्यांसोबत आहेत त्यांच्या मागची सुद्धा ईडीचं शुक्ल काष्ट निघून गेलंय मग मला सांगा फाशी दिली पाहिजे इथपर्यंत फाशी होईल इथपर्यंत वकिलांची आणि नेत्यांची हिंमत होते बोलण्याची याचा अर्थ त्या कुटुंबाला संपवायचा असं जर कोणाला वाटत असेल पण त्या महाराष्ट्र महाराष्ट्रासमोर आलं आता त्या सगळ्या भाजपमधल्या लोकांची काय मानसिकता असेल याचा शोध आणि मला बोध घ्यायचा म्हणून याच्यानंतर सुद्धा मी क्रमशः व्हिडिओ बनवणार आहे माझा जो मुद्दा आहे मी आपल्या समोर ठेवलाय परंतु महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याला उद्ध्वस्त करू नये एवढंच मला म्हणायचंय कारण कुठलाही नेता शून्यातून विश्व निर्माण करतो मग समाजकारण राजकारण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये टॉपला जाण्याचा प्रयत्न करतो हा त्याचा गुन्हा नसतो तो कुठल्याही विचारधारेचा असू द्या मी स्पष्ट सांगतोय तो पुरोगामी चांगल्या विचाराचा असू द्या किंवा प्रतिगामी विचाराचा असू द्या याचा अर्थ मी त्याला वाईट म्हणणार आहे असा तुम्ही कदापिही समजू नका ज्याला जी विचारधारा आयडियोलॉजी आवडते तो त्याच्यात काम करत असताना त्याला संपवणं हे म्हणजे घाणेरड्या वृत्तीचं राजकारण झालं याचं मी कधीच समर्थन करणार नाही नेत्याला संपवण्याची भाषा तुमच्या घाणेरड्या राजकारणामुळे आणि सत्ता मिळवण्यामुळे असेल तर हे फार दुर्दैवी आहे म्हणून मी आपल्या समोर आलोय आरोपीच्या पंजरात उभा करत असताना ती लोक कुठल्या चारित्र्याचे आणि चालीचे आहेत हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे एवढंच धन्यवाद जय जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र लक्षात असू द्या आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा फॉलो करा लोकांपर्यंत पाठवा धन्यवाद